पाणी मार थोडं नाकात नको घालू. अरे तू ऐक ना.
वजीर पिस्तूल फॅन्स क्लब नांदेगाव मुळशी. भारत सुंदरच्या सेमीत गाडी पळालेली, सहा नंबर सेमीत.
पाणी बिणी करताना काय करू?
सुंदर अशी गाडी पळाली. मानघरचं वादळ आणि मुळशीचा पिस्तूल. हा मुळशीचा पिस्तूल आहे. सुंदर अशी गाडी पळाली, खूप छान गाडी पळाली. मानघरचं वादळ आणि पिस्तूल सेमी क्रमांक सहामध्ये गाडी पळाली. भारत आणि सुंदरच्या सेमीत सेमी पास झाली गाडी. मानघरचं वादळ.